रामकृष्ण हरी मंडळींनो, माऊली कीर्तन सोहळा महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय असलेले एकमेव चॅनल. सप्ताह कीर्तन, भागवत कथा, हरिजागर व लाईव्ह कार्यक्रमाकरिता अवश्य संपर्क करा. माऊली चोपडे व देवा पाटील.
सांगितलं, त्यामध्ये भारतभूमीचं वर्णन सांगितलं. भारत ही सामान्य भूमी नाही, कारण भारताला माता म्हणतात. हा भारत जर जिवंत कोणामुळं असेल तर फक्त आणि फक्त आपल्या देशाच्या जवानामुळे जिवंत आहे. मायबाप ते जर आज सीमेवर उभं नसते, त्यांच्या हातामध्ये जर बंदूक नसती तर आज आपण इथं कथा करायला आपल्याला जमलं नसतं, आज आपण कथेमध्ये बसलो नसतो. आपल्यावरती कृपा जर कोणाची असेल ती सीमेवरच्या जवानाची. काय प्रेम केलं देशावरती, देशासाठी आपला प्राण अर्पण करणारे शहीद जवान यांच्यामुळे आज आपला देश जिवंत आहे. किती प्रेम केलं त्यांनी आपल्या देशावरती बघा. लहानपणामध्ये आई वडिलांचा त्याग केला, घरादाराचा त्याग केला आणि सर्वस्व आपलं आपल्या देशाकरता स्वाधीन करून टाकलं. एके दिवशी भगतसिंहाला पाहण्याकरता काही पाहुणे घरी आले आणि पाहुणे घरी आल्याच्या नंतर भगतसिंहाच्या आईनं पन्नासाची नोट भगतसिंहाच्या हातामध्ये दिली. भगत ऐक राजा, तुला पाहण्याकरता आज पाहुणे येणार आहेत राजा, हे पन्नासाची नोट घे, बाजारामध्ये जा आणि बाजारामध्ये जाऊन बाजार घेऊन ये. घरी जर पाहुणे आले तर त्यांना खाण्यापिण्याकरता आपल्या घरी बाजार लागेल राजा, बाजार घेऊन ये. पन्नासाची नोट भगतसिंहानं आपल्या खिशामध्ये ठेवली. लक्षपूर्वक ऐका, कोणाचा देश आहे हा, कोणामुळे आज आपण इथं बसलो, ऐका लक्षपूर्वक. भर तारुण्यामध्ये आपला संपूर्ण प्राण देशाकरता समर्पित करणाऱ्या जवानांचा हा देश आहे. पन्नासाची नोट भगतसिंहानं आपल्या खिशामध्ये ठेवली आणि बाजार आणण्याकरता निघालेला भगतसिंह वाटण जात असताना डोक्यामध्ये विचार यायचे, आज माझ्या आईनं माझ्या हातामध्ये पन्नास रुपयाची नोट दिली, ही पन्नासाची नोट घेऊन जर मी बाजारामध्ये गेलो तर या पन्नास रुपयाच्या नोटीचा मी बाजार आणेल. या पन्नास रुपयाच्या नोटीचा बाजार जर मी आणला तर मला पाहायला आलेले पाहुणे या बाजाराचं जेवण करतील आणि त्यांनी जर जेवण केलं तर हे पाहुणे मला पसंत करतील आणि पाहुण्यांनी जर या भगतसिंगाला पसंत केलं तर या भगतसिंगाला लग्न करावं लागेल.
आणि माझं जर लग्न झालं तर मला बाईचं ऐकावं लागेल. प्रतिज्ञा केली भगतसिंगानं, अरे माझ्या मला उभ्या जीवनामध्ये मला कधी बाईचं ऐकायचं नाही, मला माझ्या जीवनामध्ये माझ्या भारत आईचं ऐकायचंय, मला बाईचं ऐकायचं नाही. पन्नासाच्या नोटीकडे भगतसिंह पाहिजे. पन्नासाची नोट तशीच खिशामध्ये ठेवली, घरादाराचा त्याग केला आणि भगतसिंह देशाच्या संरक्षणाकरता मिलिटरीमध्ये भरती झाले. अनेक वर्ष भगतसिंहानं काम केलं. काम केल्याच्या नंतर तत्कालीन इंग्रज सरकारच्या सरकाराच्या संसदेवरती त्यांच्या हातून एक बॉम्ब पडला आणि बॉम्ब पडल्याच्या नंतर तत्कालीन इंग्रज सरकारांनी त्या भगतसिंहाला बंदी केलं. बरेच दिवस झालं माझा मुलगा पन्नासची नोट बाजार घेऊन बाजार आणण्याकरता गेलेला आहे, आणखी परत आला नाही. दुःख व्हायचं मातेच्या अंतकरणामध्ये. सारखी ती माय झुरायची, कधी येईल माझा भगत, आज येईल माझा भगत, उद्या येईल माझा भगत. बरेच दिवस निघून गेले, भगतसिंग वापस येत नाही. ते बॉम्ब पडल्याच्या नंतर बा तत्कालीन सरकारनं त्यांना बंदी केलं. आता जे पाकिस्तान आहे त्या पाकिस्तानच्या लाहोर नावाच्या कारागृहामध्ये, लाहोर शहरामध्ये त्यांना बंदी करून टाकलं आणि तत्कालीन सरकारने त्या भगतसिंहाला फाशीची शिक्षा मंजूर केली. लक्ष देऊन ऐका, दोन महिन्यावरती भगतसिंहाची फाशी आली. एक महिन्यावरती भगतसिंहाची फाशी आली. आता पंधरा दिवसावरती फाशीचा दिवस आला होता. पाहता पाहता दहा दिवस राहिले होते, पाच दिवस राहिले होते. दोन दिवसांनी आता भगतसिंहाला फाशी देणार. आता पाहता पाहता फाशीचा दिवस उजाडला. माहीत नाही त्या माई माऊलीला माझ्या भगतसिंहाला कैद केलेलं आहे. काही लोकांनी त्या आईच्या हाताला धरलं आणि ज्या कारागृहामध्ये भगतसिंहाला बंदी बनवलं होतं त्या कारागृहापर्यंत घेऊन गेले. घेऊन गेल्याच्या नंतर त्या कारागृहामध्ये जेलचे कपडे भगतसिंहाच्या अंगावरती आहेत. तारुण्याचं वय आहे लेकराचं, पांढरी चड्डी अंगावरती आहे, पांढरं शर्ट अंगावरती आहे, हातामध्ये हातकड्या घातलेल्या आहेत, तर डोक्यावरती टोपी आहे. आणि जेलमध्ये बंद केलेला भगतसिंह त्या आईनं पाहिला. पाहिल्याबरोबर अश्रूंचा पाट फुटला. त्या आईचा जवळ गेली.
त्या जेलला पाहिल्याबरोबर, जेलमधला भगतसिंह पाहिल्याबरोबर मातेचं अंतःकरण द्रवलं आणि ती आई भगतसिंहाला सांगते, भगत अरे तुझं लग्न करून द्यायचं होतं भगत, तुझ्याकरता पन्नासची नोट दिली रे मी तुझ्याकर तुझ्याकडं. तुला सांगितलं होतं भगत या पन्नास रुपयाचा बाजार आण. अरे बाजार आणल्याच्या नंतर पाहुणे जेवण केल्याच्या नंतर आजपर्यंत तुझं लग्न झालं असतं भगत. अरे त्या दिवशीपासून राजा मी तुझी वाट पाहिली रे, तू आणखी घरी आला नाहीस. सारखी ती माय माऊली रडायची आणि रडणाऱ्या आईचा चेहरा भगतसिंहानं पाहिला. जेलमध्ये बंद केलेला भगतसिंह रडणाऱ्या आईचा चेहरा पाहतो आणि रडणाऱ्या आईला सांगतो, आई हे मा, माँ तू तो शुरो की माँ है माँ, अरे माँ तू तो वीरों की माँ है माँ, शुरो की माँ कभी रोती नहीं माँ, वीरों की माँ कभी रोती नहीं माँ, ए माँ रोना नहीं रे माँ. डोळ्यामध्ये अश्रूचे थेंब आणू नको आई. अगं आई रडू नको, तुझा मुलगा शूर आहे, अगं तुझा मुलगा वीर आहे, तुझा हा भगत या देशाकरता रडलाय मा, या देशाकरता लढलाय. माझं प्राण जरी गेला तरी या देशाकरता गेला पाहिजे मा. तू शूरांची आई आहे ना मा, अगं आई तू वीरांची आई आहे ना मा. मग तू जर शूराची आई असेल, तुझ्या पोटातून हा शूरवीर भगतसिंह जर जन्माला आला असेल मा, माझी विनंती आहे तुझ्या डोळ्यामध्ये अश्रूचे थेंब येऊ नको. हे मा रडू नको मा. भगतसिंहाची आई सांगते, भगत अरे राजा तू आणखी कोणाचा बाप झाला नाही भगत, अरे भगत तू आणखी कोणाची आई झाला नाही भगत. एका आईच्या अंतःकरणामध्ये मुलाविषयी काय प्रेम असतं याची जाणीव तुला नाही भगत. रडू दे रे भगत आम्हाला, तुला उद्या फाशी होणार आहे ना राजा. अरे तुला जर फाशी झाली तर उभ्या आयुष्यामध्ये माझा भगत या म्हाताऱ्या आईला उघड्या डोळ्यांनी पाहायला भेटणार नाही भगत. आज शेवटचा दिवस आहे, मला रडू दे भगत. भगतसिंहानं त्या जेलमधून आपला हात बाहेर काढावा, आईच्या डोळ्याचे अश्रू पुसावे. मा हे मा रोना नाही मा. अगं मा या फासावरती जात असताना माझ्या देशासाठी समर्पित कर होत असताना मला रडत नाही जायचं मा, मला हसत हसत फासावरती जायचंय मा. भगतसिंहाची आई ऐकायला तयार नाही, धाय मोकलून माय रडते. माईचं अंतःकरण नाही महाराज. लेकराला साधी ठेच लागली तरी आईच्या डोळ्यामध्ये खळखळ पाणी येतं, लेकरावरती एखादं दुःख आलं तर आईच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. उद्या हा भगतसिंह फासावरती देणार आहेत भगतसिंहाला, या माई माऊलीला उद्यापासून भगतसिंहाचा चेहरा कधी पाहायला भेटणार नाही. आई मोकलून रडायला लागली मा. भगतसिंह सांगतो, मा रडू नको. आई ऐकायला तयार नाही. पहाट सकाळ झाली आणि सकाळ झाल्याच्या नंतर त्या जेलरनं सांगितलं, बाहेर आणा त्याला, आज याची फाशी होणार आहे.
त्याच्या तोंडावरती कपडा झाकला, डोळ्यावरती कपडा झाकला, हातामध्ये हातकड्या आहेत, पायामध्ये कड्या आहेत, अंगामध्ये पांढरी चड्डी आहे, अंगामध्ये पांढरं शर्ट आहे, जेलचे कपडे भगतसिंहाच्या अंगावरती आहेत. आणि त्या भगतसिंहाला बाहेर आणलं. त्या भगतसिंहाला बाहेर आणल्याच्या नंतर फाशी देण्याची सगळी तयारी झालेली आहे. फाशीची दोरी खाली सोडलेली आहे. आता काही वेळाच्या नंतर भगतसिंहाला फाशी होणार आहे. त्या फाशीच्या जागेवरती नेऊन उभं केलं आणि त्या भगतसिंहाला शेवटची इच्छा विचारली, सांग भगत, अरे काय इच्छा आहे शेवटची तुझी? त्या वेळेला भगतसिंहानं दुसरं तिसरं काही सांगितलं नाही. अरे आजचा जर एखादा तरणा पोरगा असता आणि त्याला जर विचारले असती, सांग राजा तुझी शेवटची इच्छा काय आहे, त्यानं सांगितलं असतं मला काही खायला आवडेल, अरे मला काही प्यायला आवडेल, मला कोणाला भेटायला आवडेल. पण भगतसिंहाला विचारलं, सांग भगत, अरे काय इच्छा आहे शेवटची? त्या वेळेला भगतसिंहानं सांगितलं, काही नाही जेलर, फक्त दोन मिनिट मला मोकळं सोडा आणि मोकळं सोडल्याच्या नंतर मला आज व्यायाम करू द्या, मला कसरत करू द्या, मला बैठका मारू द्या, मला दंड मारू द्या. जेलरनं सांगितलं, जेलर भगत, अरे पंधरा वीस मिनिटाच्या नंतर तुला फासावरती द्यायचंय भगत. अरे बैठका व्यायाम जगायसाठी काढायचा असतो, तुला मरायचंय काही वेळेच्या नंतर, बैठका कशा करता काढतो? अरे पंधरा ते वीस मिनिटाच्या नंतर तुला आम्ही फाशी देणार आहेत भगत, आणि फाशी दिल्याच्या नंतर तुझा जीवन प्रवास संपन्न होणार आहे, सफल होणार आहे, संपणार आहे भगत. अरे व्यायाम जगण्याकरता करायचा असतो राजा, कशाकरता व्यायाम करणार? त्या भगतसिंहानं सांगितले, हे बघा जेलर, माझी म्हातारी माय माझ्या घरामध्ये आहे जेलर. माझी म्हातारी माय रोज पहाटे पाच वाजता उठते आणि पाच वाजता उठल्याच्या नंतर काही झाडांची फुलं तोडून आणते आणि फुलं तोडून आणल्याच्या नंतर देवपूजेला बसते. ऐका ना जेलर, देवपूजेला बसलेली माझी म्हातारी माय सगळे फुलं कधी देवाला वाहत नाही जेलर. तर त्या जेवढ्या फुलामध्ये जेवढे चांगले फुलं आहेत तेवढे फुलं बाजूला निवडते आणि त्यातलं एखादं ताजं फुल हातामध्ये घेते आणि माझी साठ पासष्ट वर्षाची म्हातारी माय जेलर ते ताजं फुल देवाच्या चरणावरती समर्पित करते. ऐका ना जेलर, कशा करता मला व्यायाम करायचा जेलर, कशा करता मला बैठका मारायच्या जेलर, ऐका ना जेलर, माझी म्हातारी माय जर तिच्या मंदिरातल्या देवाकरता जर ताजं फुल समर्पित करत असेल तर माझा मंदिरातला देव जर कोणता असेल ती माझी भारत माता आहे. आणि या भारत मातेकरता समर्पित होत अस समर्पित होत असताना मला वाकडं तिकडं होऊन नाही मरायचं, मला रडताना नाही मरायचं जेलर, मला ताजं होऊन मरायचंय, मला व्यायाम करून मरायचंय. अरे जेणेकरून या इतिहासामध्ये माझं नाव घेतलं पाहिजे, असं मरून मला माझ्या देशाकरता समर्पित करायचंय. जेलरच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. जेलर जवळ गेला, भगत अरे एवढी निष्ठा काय तुझी देशाबद्दल? त्यावेळेला भगतसिंहाच्या मुखातलं वाक्य, जेलर आमचा देश म्हणजे आमची माय, आमची माती म्हणजे आमची माय आहे. आणि आमच्या माय करता आम्हाला त्या देशाला स्वातंत्र्य देण्याकरता एक नाही दोन नाही अशा हजारो लाखो जरी भगत गेले तरी आमच्या देशाला स्वातंत्र्य प्राप्त करून देण्याकरता आम्ही आमच्या जीवनाची राख रांगोळी करायला तयार आहेत. आमचा देह आम्ही या भूमीकरता समर्पित करण्याकरता तयार आहेत. म्हणून म्हणलं पाहिजे आपण त्यांच्याकरता.
दिल दिया है जान भी देंगे ये वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे ये वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे ये वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे ये वतन तेरे लिए। ओ तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है। तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है। ये वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है। हम जिएंगे और मरेंगे हे वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे हे वतन तेरे लिए।
दो मुस्लिम सिख ईसाई हम वतन हम नाम है। हिंदू मुस्लिम सिख ईसाई हम वतन हम नाम है। जो करे इनको जुदा मजहब नहीं इल्जाम है। हम जिएंगे और मरेंगे हे वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी दे दी हे वतन तेरे लिए। ओ, ओ, ओ,
भारत माता की, गोपाल कृष्ण भगवान जय जय श्री राधे श्याम.
की जय, कृष्ण भगवान की जय, श्री राधे श्याम।
संपूर्ण तारुण्य भगतसिंहानं आपल्या देशाकरता समर्पित केलं माईबाप. म्हणून ऐका, कोणाचा देश आहे हा? स्वतःचे पाच मुलं मेल्याच्या नंतर सुद्धा अश्वत्थाम्याला जीवदान देणाऱ्या द्रौपदी मातेचा देश आहे. ज्ञानेश्वरीसारखा पवित्र ग्रंथ देणाऱ्या ज्ञानोबारायांचा हा देश आहे. भ संपूर्ण तारुण्य देशाकरता समर्पित करणाऱ्या भगतसिंहाचा हा देश आहे. चार हजार ब्याण्णव अभंगाचा गाथा तुमचा आमचा माथा जागेवर यावा याकरता देणाऱ्या जगद्गुरु तुकोबारायांचा हा देश आहे. हा सामान्यांचा देश नाही महाराज. काही संस्कृती आहे आमच्या देशाची. ज्ञानोबारायासारखा संत नाही, वारकरी संप्रदायासारखा पंथ नाही, ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ नाही, वारकऱ्यासारखी वेशभूषा नाही आणि भारतासारखा देश या जगामध्ये पुन्हा आपल्याला कधी पाहायला भेटणार नाही. एवढा पवित्र आपली भारत भारत देश आहे. असं भारत भूमीचं वर्णन करून सांगितलं. याचा आवाज थोडा व्यवस्थित करा, कडक करा थोडा आवाज. हॅलो हॅलो. आणि पुढं बस राहू दे. शुकाचार्य महाराज सांगतात, राजा.